या मान्सूनमध्ये मिळवा एक खास संधी आणि या तुमच्या स्वप्नातलं घर. 2 अँड 3 BHK फ्लॅटवर मिळवा 3 ते 5 लाखापर्यंतचा एक्सक्लुसिव्ह डिस्काउंट. नाशिकमधलं एक आयकॉनिक रेसिडेन्शियल टावर, जे की आहे रासबिहारी लिंक रोड फ्रंट, बळी मंदिरपासून अगदी थोड्याच अंतरावर. यामुळेच आपल्याला नॅशनल हायवेची ही बेस्ट कनेक्टिव्हिटी इथं बघायला भेटते. तर प्रोजेक्टबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. The tallest tower in the area, जिथं तुम्हाला मिळणार G+11 floors, G+1 basement parking, 48 flats आणि सिक्स शॉप्स. व्रज समर्थ स्कायमध्ये तुम्हाला अवेलेबल आहे luxurious 2 and 3 BHK flat, जे स्पेशियस, वेल व्हेंटिलेटेड आणि वास्तूप्रमाणे डिझाईन केलेले आहेत. या प्रोजेक्टमध्ये तुमच्या कम्फर्ट आणि सिक्युरिटीसाठी मिळणार टॉप क्लास ॲम्युनिटीज, जसं की entry gate with 24/7 security, CCTV surveillance and security cabin, gas pipeline provision, fire protection system, solar provision for hot water, DG backup for lift, solar panel, two level allotted parking आणि EV charging point. कनेक्टिव्हिटीबद्दल बोलायचं म्हटलं तर प्रोजेक्ट हा 30 मीटर रोड फ्रंट म्हणजे रासबिहारी लिंक रोडला आहे आणि solid highway connectivity, just a minute away from Mumbai Agra highway. Key location तेही 1 ते 2 मिनिटाच्या डिस्टन्सवर, जसं की के के वाघ कॉलेज अँड स्कूल, रासबिहारी इंटरनॅशनल स्कूल, लोकमान्य हॉस्पिटल, बळी मंदिर, RTO corner असे अनेक प्राईम लोकेशन इथून अगदी थोड्याच अंतरावर आहेत. प्रोजेक्टच्या दोघंही बाजूला एंट्रन्स गेट आहे, जिथं तुमच्या सेफ्टीसाठी 24/7 security cabin आहे. त्यानंतर असणार आहे कमर्शियल सेक्शन, जिथं तुम्ही बघू शकता डबल हायटेडमध्ये असे शॉप्स अवेलेबल आहेत. फक्त लोकेशन आणि ॲम्युनिटीज नव्हे, तर अतिशय सुंदर असं आपल्या या बिल्डिंगचं फ्रंट एलिव्हेशन असणार आहे. प्रोजेक्टमध्ये असणार आहे G+1 basement parking. यासोबतच असणार आहे इन आणि आउट दोघांसाठी सेपरेट ड्राईव्हवेज. इथे तुम्हाला 2 BHKचा प्लॅन काही अशा प्रकारे बघायला भेटेल. सुरुवातीला आहे living area along with balcony, जिथं आपण 5 फुटाची बाल्कनी दिलेली आहे. त्यानंतरच किचन आहे आणि किचनलाही आपण युटिलिटी एरिया दिलेला आहे. तसंच उजव्या बाजूला डायनिंग एरिया देखील आहे. तिथून पुढे आल्यावर उजव्या बाजूला टॉयलेट बाथरूम आहे आणि त्याला लागूनच आपली पहिली बेडरूम आहे. तसंच डाव्या बाजूला आपली दुसरी मास्टर बेडरूम आहे, म्हणजेच अटॅच टॉयलेट बाथरूम आणि बाल्कनी आहे. त्याला लागूनच आहे आपला एक 3 BHK flat. त्याच्या सुरुवातीला आहे living area with attach balcony. त्यानंतर डायनिंग एरियासाठी थोडी जागा आहे आणि उजव्या बाजूला किचन आहे विथ युटिलिटी एरिया. आणि तिथून पुढे आल्यानंतर उजव्या बाजूला आहे आपली मास्टर बेडरूम, म्हणजेच अटॅच टॉयलेट बाथरूम आणि बाल्कनी आहे आणि डाव्या बाजूला आपलं कॉमन टॉयलेट बाथरूम आहे. त्याला लागूनच आपली कॉमन बेडरूम आहे आणि डायनिंग एरियाला लागून आपली तिसरी आणि शेवटची बेडरूम आहे, जी की मास्टर बेडरूम आहे, म्हणजेच अटॅच टॉयलेट बाथरूम आहे. अशाच प्रकारे आपल्या बाकी सायझेसमध्ये असलेले ही 2 and 3 BHK फ्लॅटचं प्लॅनिंग ही अतिशय स्पेशियस आणि लक्झरियस आहे. इतकंच नव्हे, तर इथं असणार आहे तुम्हाला लॉबी सेक्शन, दोन लिफ्ट आणि दोघं विंग्सला कनेक्ट करणारा 1.8 मीटर्सचा पाथवे म्हणजेच पॅसेज एरिया. तर आजच साईट व्हिजिट करा आणि तुमचे 3 ते 5 लाख रुपये वाचवा. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. धन्यवाद.